हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज हा मंगळवारचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडे लेट येतात आहे कारण आजूबाजूला जरा काम चालू आहे, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करायला जमत नाहीये. तर बघा छान आणि छान अशी देवपूजा केली. खरं सांगते सध्या ना बाकी कसलं माहिती नाही टेन्शन, पण एक सांगते, एक मन सध्या खूप प्रसन्न आहे. त्याचं कारण आहे झाडावर फुलणारी फुलं. सध्या झाडावरती फुलांचा एवढा बहर आहे आणि ही सगळी मेहनत आहे ना, म्हणजे म्हणतात ना जी झाडांसाठी मेहनत घेतली ना ती आज कुठेतरी म्हणतात ना फलद्रूप झाल्यावरती जो आनंद होतो तो झालाय. बाप्पाच्या डोक्यावर बघा केवढं मोठं जास्वंदाचं फुल आहे. हे आज माझ्या एका मित्राने मला एक झाड दिलं होतं, त्याच्यावरती आलेलं हे दुसरं फुल आहे आणि जसं त्यांनी आणलं होतं ना त्याच साईजमध्ये फुलं सध्या फुललेली आहे अजून तरी तसंच फुल. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा घरी नर्सरीतून फुलं आणतो ना त्याच्यानंतर ती फुलं फुलत नाही, पण माझ्याकडे हे दुसरं फुल फुललेलं आहे झाड आणल्यापासूनचं आणि खरंच तेवढ्याच साईजमध्ये फुलले. ते बाप्पाच्या डोक्यावर जेव्हा घातलं होतं ना तो 2 मिनिटं मलाही असं पडलं असं ना केवढं म्हणजे डोक्यावरती जड असं असेल, पण म्हणतात ना शेवटी बाप्पाला ते प्रिय आहे. पण नंतर ते फुल आहे ना थोड्या वेळानंतर खाली पडलं तेव्हा मग मी ते साईडला ठेवलं मग असं करून. त्याच्यानंतर बघा आज धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा असते, मी म्हटलं ना दर मंगळवारी जी मी करते ती केली. आणि आज बघा योगा आहे किती, आज मंगळवारची ती सेवा केली आणि आज संध्याकाळनंतर पौर्णिमा पण चालू होणार होती, पण नंतर दोन्हींचा योग आणि मला त्या पूजेचं म्हणतात ना एक पुण्य म्हणतात ना एक पुण्यफळ मिळालं. त्याच्यानंतर बघा उंबरठ्याची छान अशी पूजा केली. उंबरठ्याला आता म्हटलं ना सध्या हळदीचं लेपन करत नाही, त्याचं कारण आहे की कारण सध्या ना खरंच बाहेर खूप धूळ वगैरे आहे ना, तर सतत ना घरामध्ये धूळ वगैरे येत असते आणि सतत ते पुसावं लागतं. तर हळदीच्या लेपणमध्ये आणि ना म्हणतात ना जरा जरी पाण्याचा हे अंश पडला ना तरी ते सगळीकडे पिवळं पिवळं होऊन जाते लादीवर. सो त्याच्यामुळे पूजा सध्या मी अशीच करते आहे. त्याच्यानंतर बघा आज काय केलं ते आज आठवड्याभराची भाजी, आठवड्याभराचे जे फळ फळावळ आहे, जे पण काय लागणार आहे ना जे इमर्जन्सीसाठी ते आणलं. तर तुम्ही म्हणत आहे का इमर्जन्सी, तर मासिक पाळी जेव्हा येते ना त्याच्या आधी मला खूप त्रास होतो आणि आता हे मला माहीत पडले प्रत्येक महिन्याला. मग तो त्यावेळी आपल्याला कोणावर तरी डिपेंड राहायला लागू नये किंवा मग आपल्या एखाद्या गोष्ट आपल्या घरात नाही आहे आणि मग ती आणण्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागतं. कधी कधी अशी कंडिशन असते की आपण ती गोष्ट नाही करू शकत, पण घरात वेळचेवरती जर तुमचे वस्तू जर असतील ना तर तुम्ही जेवण वगैरे टायमात करू शकतो आणि आपल्याला पौष्टिक पण अन्न आपल्याला मिळू शकतं. त्याच्यामुळे आता म्हटलं भाज्या घेतल्या आणि माझं भाज्या घेताना नेहमी कसं असतं की या आठवड्यात जर समजा मी भाजी घेतली आहे, फॉर एक्झाम्पल जसं आता गवार आहे, पडवळ मी या आठवड्यात घेतले तर पुढच्या आठवड्यात ती भाजी माझ्याकडे तुम्हाला भेटणार नाही. पुढच्या आठवड्यात मी दुसऱ्या भाज्या आणते. त्याचं कारण असं असतं की जेणेकरून आपल्या शरीरामध्ये सर्व प्रकारच्या भाज्यांचे जे गुणधर्म आहेत किंवा त्यांचे जे त्याच्यापासून मिळणारे जे विटामिन्स आहेत ना ते आपल्याला शरीराला मिळावे म्हणून. फक्त सलाडचा पार्ट सोडला तर बाकीच्या भाज्या ह्या ना प्रत्येक वेळी भाज्या चेंज होत असतात. यावेळी जर ही भाजी आणली तर पुढच्या आठवड्यात दुसऱ्या भाज्या असतात. त्यामुळे भाज्या बघा सगळ्या पहिल्या आणल्या आणि त्या स्वच्छ स्वच्छ अशा धुवून घेतल्या आणि खाली एक कपडा अंतरलाय. आता हा कपडा म्हणजेच पण आपल्या घरातल्या ज्या नाईटी असतात ना, ज्या गाऊन असतात, जे आपले जुने झालेले असतात, बऱ्याचदा लोक टाकून देतात किंवा वापरत नाही. पण माझं म्हणणं असं आहे की बघा शेवटी जुनं ते सोनं. संसारिक जर स्त्री असेल आणि जर तिला संसार म्हणतात ना अगदी काटकसरीने जरी करायचं असेल ना तर व्यक्तीला तो कसा करता यावा हेही तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याचदा लोक या सगळ्या गोष्टींसाठी नॅपकिन वगैरे विकत घेतात किंवा बाहेरून कपडे वगैरे आणतात. तर मला असं म्हणायचं आपल्या घरात आहे ना त्या गोष्टीचा वापर करून सुद्धा आपण या गोष्टी करू शकतो. फक्त त्या गोष्टीतून म्हणजे कसं करायचं आणि त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होतो हे घेणं महत्वाचं आहे. तर बघा छान अशा जे सगळ्या भाज्या, आज फळं वगैरे सगळं व्यवस्थित धुतलं आणि संपूर्ण आता ते सगळं आता मी इथे टेबलावरती पसरून ठेवलंय, जेणेकरून ते म्हणतात ना फॅनच्या हवेवरती ते पूर्ण सुकून जाईल. कारण ते पूर्ण सुकल्यानंतर आहे ना मला परत ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवताना पण मी अशा प्रकारे ठेवणार की जेणेकरून माझ्या फ्रीजमध्ये कमीत कमी जागा ती भाजी घेईल. कारण बघा बरेचदा काय होतं की आपण कंटेनर वगैरे बघतो. आता तर मी सध्या अमेझॉन वगैरे याच्यावर बघत होती, मेशोवरती ना, तर फ्रीजमधले कंटेनर, फ्रीजमध्ये ठेवायच्या बाटल्या वगैरे बऱ्याच अशा गोष्टी येतात आहे. पण तुम्ही विचार करा, एक तर त्या खर्चिक पण आहेत आणि दुसरी गोष्ट काय होतं की बऱ्याचदा आपल्याला आपल्याला माहीत असतं की आपल्याला फ्रीजचा उपयोग कशासाठी होतो. जसं आता मला माझ्या फ्रीजचा उपयोग दोन गोष्टींसाठी तर लागतोच. पहिली गोष्ट तर एक आठवड्याभराची माझी फुलं त्याच्यात असतात, त्याच्यामुळे माझा एक कप्पा पूर्ण फुलांसाठी जातो. आणि दुसरी गोष्ट, दुसरा कप्पा जो आहे ना तो माझा फिक्स आहे की माझी मुलगी केकच्या ऑर्डरही घेते, मग तिला केक फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी कंपल्सरी तो कप्पा लागतो. त्यामुळे माझे दोन कप्पे हे ऑलरेडी फुल झालेले असतात. मग अशा वेळी आपल्याला माहिती आहे की आपल्या फ्रीजमध्ये किती जागा आहे, तर त्या जागेप्रमाणे जर तुम्ही म्हणायला गेला तर कंटेनर ठेवणं आपल्याला तेवढं जमत नाही आणि मला ते सोयीचंही वाटत नाही. कारण जर तुम्हाला गोष्टी घरातल्या घरात आहे, न्यूजपेपर आपल्या प्रत्येकाच्या घरात येतात, तर त्याच्यात जरी तुम्ही भाज्या जरी गुंडाळून ठेवल्या तरी भाज्या फ्रेश राहतात. मग ते कंटेनरला तो खर्च करण्यापेक्षा म्हणतात ना कधी कधी काही खर्च हे आपण डिवायडेशन केलेले चांगले असतात. तर बघा भाज्या आता सध्या सगळ्या धुवून अशा पंख्याखाली म्हटलं घातल्या आहेत. आणि काल येताना ना वाटाणा घेऊन आली होती. वाटाणा सध्या 40 रुपये किलो आणि 100ला 3 किलो मिळत होता. तर मी म्हटलं चला तो पण घेऊन या, कारण वाटाणासारखी भाजी आहे ना ती प्रत्येक पदार्थामध्ये घालून तुम्ही त्याची एक वेगळी चव आणून किंवा वेगळी एक भाजी बनवू शकता.
सो म्हटलं हे सगळं वाऱ्याखाली ठेवलं आणि मग मी वाटाणा सोलायला बसली बाहेर, कारण का दुपारची सगळी कामं झाली होती. आता सध्या लेकीची परीक्षा असल्यामुळे ती लवकर जेवून जाते, त्यामुळे जेवणाचं कामही झालं होतं. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ना, आपल्या जर वेळ झाल्या असेल ना, तर आपल्याकडे वेळ असेल ना, तर बराचसा वेळ आपण असा सत्करण लावू शकतो. तर आता ही माझी ना म्हणजे आवडीची जागा आहे, कारण याच्या माझ्या दोन्ही बाजूला बघा झाड आहेत, म्हणजे म्हणतात ना निसर्गाच्या सानिध्यात बसल्यासारखं वाटतं. तर बऱ्याचदा मला कंटाळा आला किंवा काही वाचन करायचं असेल किंवा एकटं असं बसायचं जरी असलं ना, तरी मी याच जागी येऊन बसते, कारण मला खरंच बरं वाटतं. कारण माझ्या आजूबाजूला सगळी झाडं आहेत आणि त्याच्यामुळे मला खरंच बरं वाटत असतं. तर मी बसली होती वाटाणा सोलत आणि तेवढ्यात बघा ते एक दादा आले ज्यांच्याकडनं मी मॅक्स्या घेते. बऱ्याचदा मला विचारतात की तू मॅक्स्या कुठून घेते, तर मी 2-3 मैत्रिणी आहोत ना, आमचा फिक्स आहे हा दादा, या दादाकडनंच आम्ही मॅक्स्या घेतो. की त्याचं कारण आहे, कारण एक तर पहिली गोष्ट याच्याकडे कपडा चांगला असतो, दुसरी गोष्ट अशी आहे की कलरची गॅरंटी असते. जर बाय चान्स कधी एखाद्या मॅक्स, अजूनपर्यंत तसं कधी झालं नाही, पण कधी बाय चान्स जर एखाद्या मॅक्सीचा कलर जात असेल ना, तर ते दादा बदलून सुद्धा देतात. त्यामुळे आणि खरं सांगते क्वालिटी अगदी छान असते. याच मॅक्सी जर तुम्ही स्टोअरमध्ये घ्यायला गेलात ना, त्याची कमीत कमी किंमत 550, 500 ते 550 रुपये आहेत. या दादाकडे आपल्याला ती 300-350 पर्यंत मिळून जातात. आणि जे कांदिवलीमध्ये राहणारे आहेत ना, तर ते कांदिवलीमध्ये जर कोण राहत असेल ना, तर त्यांच्याकडे हे दरवाजापर्यंत आणून देतात, कारण ते कांदिवलीमध्येच राहणारे आहेत. आणि मेन म्हणजे एवढा सगळा माल ते सायकलवर घेऊन प्रत्येकाच्या दरवाजापर्यंत येतात, हे महत्वाचं आहे. आणि मग मी म्हणते ना, दुकानात जाऊन एका म्हणतात ना पॉश दुकानात जाऊन त्यांना पैसे देण्यापेक्षा माझं तरी स्वतःचं वैयक्तिक मत आहे की जी लोकं अशा प्रकारे कष्ट करतात, दारोदारी जाऊन हिंडतात, अशा लोकांकडनं वस्तू नेहमी घ्यावी. कारण का ते एक तर पहिली गोष्ट जी वस्तूची खरंच क्वालिटी चांगली असते. मग मी तर म्हणेन की मग अशा लोकांकडनं पहिली वस्तू घ्यावी. आणि जर तुम्हाला अगदीच त्याच्यापेक्षा म्हणतात ना कधी कधी आपल्याला वेगळा पॅटर्न वगैरे हवे असेल तर तुम्ही स्टोअरमध्ये गेला तर ठीक आहे, पण माझं तरी वैयक्तिक मत आहे, मी असं कोणाला फोर्स नाही करीन, पण खरंच सांगते ज्या दादांकडे मॅक्सा चांगल्या असतात, जर कोण कांदिवलीमध्ये राहणारं असेल आजूबाजूला आणि जर कोणाला घ्यायचे असतील तर मला नक्की सांगा, मी या दादांचा नंबर तुम्हाला देईन आणि ते दादा रिझनेबल पण करून देतील तुम्हाला. तर खरं सांगते घ्या तुम्ही. मी पण आता म्हटलं तर गरमी चालू होते ना, बघा कोणतीही गोष्ट ना आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही सीझनमध्ये एखादी गोष्ट घ्यायला गेलात ना, तर ती गोष्ट स्पेशली महाग पडते. आणि गाऊन हा प्रकार असा आहे ना की आपल्याला एक कम्फर्टेबल देतो, म्हणजे म्हणतात ना ड्रेस, आणि मला स्वतःला ड्रेस वगैरेपेक्षा ना मला गाऊन एकदम कम्फर्टेबल वाटतं. तुम्ही किती कामं मला सांगा, मी करू शकते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता गरमी पण येत होती आणि गरमीमध्ये कॉटनचा कपडा जेवढा आपण वापरू ना तेवढा आपल्यासाठी चांगला असतो. तुम्ही त्या हिशोबाने मग आता ते आलेच होता दरवाजामध्ये आणि खरंच त्याच्याकडे यावेळी चांगला होता, कारण गेल्या वेळी पण तो 4 दिवसापूर्वी तो दादा आलेला तेव्हा त्याच्याकडे ना खरंच तेवढे कलर पण नव्हते म्हणा, किंवा मला आवडतही नव्हते. आजही त्याचं तेच चाललं होतं की तुला आवडतायत का, नक्की घेणार आहेस का, म्हणून असं चालू होतं. तर मी खूप म्हणतात ना घेताना मी एकदाच घेते, म्हणजे मला म्हणतात ना वर्षातून 2च वेळा मी त्यांच्याकडनं घेणार, पण घेताना व्यवस्थितच घेते आणि खरंच छान असतात. तर मी त्यांच्याकडनं घेतले, जर कोणाला खरंच हवे असतील तर मला नक्की सांगा, मी त्या दादांचा नंबर तुम्हाला नक्की देईन.
तो निघून गेला आणि माझं बघा वाटाण्याचं काम कंटिन्यू चालू झालं. आणि खरं सांगते, मला इथे बसून आहे ना खरंच खूप बरं वाटतं, कारण निसर्गाच्या सानिध्यात बसल्यासारखा भास पण होतो. आणि मेन म्हणजे ना असे बसली असली ना की नजर इकडे तिकडे जात असते, कोणत्या झाडाला फुल आलंय का, कोणत्या झाडाला पान गळतंय का, कोणत्या झाडाचं पान पिकलंय का, बराचसा माझं ना लक्ष असं झाडांवरती असतं आणि खरंच बरं वाटतं. तर बघा इथे बसल्या बसल्या माझे वाटाणा सोलून झाला. म्हणतात ना दुपारचा संपूर्ण वेळ जो होता ना तो गाड्यांच्या आवाज आणि कर्कशने एवढा खरंच कंटाळा आलेला आहे ना सध्या. गेल्या महिन्याभर हे काम चालू आणि एवढा आता कंटाळवाणं वाटायला लागलंय ना तर सगळं, म्हणजे घरात आपण ना किती साफसफाई केली ना तरी एवढी धूळ येते ना, त्याच्यामुळे ना खरंच अक्षरशः कंटाळा येतो. पण असं इथे बसली ना का बरं वाटतं. आता बघा जर लक्ष बघा त्या झाडांवरती जी नवीन फांदी आली आहे ना त्याला कळ्या फुटतात, तर माझं लक्ष तिकडे गेलं होतं. तर बघा बोलता बोलता म्हणतात ना झाडांचं निरीक्षण करता करता कधी वाटाणे सोलून झाले समजलंच नाही. आणि मग अशा प्रकारे बघा मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते पॅक करून ठेवते. म्हणजे कसं होतं माहिती, जेव्हा मला कधी जेव्हा त्या वाटाण्यांची गरज असेल ना तर ती प्लास्टिकची पिशवी फक्त बाहेर काढली ना की काम होतं. पहिल्यांदा मी फ्रोझन पण करून ठेवायची. म्हणजे फ्रोझन करण्यासाठी काय करायचं, तर हा वाटाणा ना आपल्याला एक 80% ना वाफून घ्यायचा असतो आणि मग तो परत कपड्यांवरती असं सुकवून ठेवायचा, म्हणजे कपड्यांवरती घालायचा आणि मग तो पॅक करून ठेवायचा. म्हणजे जेव्हा तुम्हाला वापरायचा असेल ना तेव्हा तुम्ही वापरू शकता. पण मी आता फ्रोझन शक्यतो करत नाही, कारण असंच करते आणि हा जरा चवीला पण बरा लागतो. त्यानंतर बघा ज्याच्यामध्ये वाटाणे सोलायला घेतले होते त्याच कंटेनरमध्ये बघा टोमॅटोचे जे मागचे आपले देठ असतात ना ते काढायचं आणि टोमॅटो ना उलटा ठेवायचा, म्हणजे देठाची बाजू ना खालच्या साईडला ठेवायचं. असं केल्यामुळे काय होतं माहिती, टोमॅटो तुमचे बरेच दिवस टिकून राहतात आणि खराब सुद्धा होत नाही. आणि आता सध्या बघा या टोमॅटोची ना बाजारात मागणी खूप आहे, कारण हे गावठी टोमॅटो आणि याची चव पण छान लागते. इतर दिवशी जे तुम्ही टोमॅटो खाता ना त्याच्यापेक्षा बघा याची चव ना खरंच खूप छान असते. तर याची चटणी वगैरे तुम्ही कराल ना तर अप्रतिम लागते, किंवा टोमॅटो सॉस वगैरे. तर असे जेव्हा टोमॅटो येतात ना बाजारात ते खरंच त्याच्या चांगल्या चांगल्या रेसिपी करून बघाव्या. मला तर खूप आवडतं. याची चटणी म्हणा, सॉस म्हणा, किंवा एखाद्या भाजीमध्ये ना वेगळ्या पद्धतीचे जर तुम्ही नुसतं तव्यावर जरी हा टोमॅटो टाकला आणि त्याच्यात मीठ मसाला जरी टाकलात ना तरी त्याची चटणी छान लागते. त्याच्यानंतर बघा प्रत्येक गोष्ट आहे ना ही व्यवस्थित. तर लिंबू बघा साफ करून असा पेपरात जर तुम्ही बांधून ठेवलात ना तो हा लिंबू ना बरेच दिवस तुमचा फ्रीजमध्ये टिकून राहतो. ते संपूर्ण पेपरात असे बांधायचे आणि एका पिशवीमध्ये ना घट्ट पॅक करून ठेवायचे, लिंब बरेच दिवस असे टिकतात. तर बघा आपल्या घरी जे काय साहित्य आहे ना त्याचाच वापर करून जर तुम्ही त्या गोष्टी जर वापर केला ना तर आपल्याला बराचसा वेळ वाचतो. मेन म्हणजे आपले ना खूप सेव्हिंग होते. बघा आता आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी जर मी कंटेनर आणायला गेली ना तर ते मला म्हणतात ना प्रत्येक गोष्टीसाठी कंटेनर किंवा प्रत्येक गोष्टीसाठी बाहेरचं कुठल्या वस्तू आणायच्या. आता या पिशव्या पण आपण म्हणतो की प्लास्टिकच्या पिशवीवर बंदी आहे, पण आता तुम्ही बाहेर जर सर्रास आपण जरी कपड्याची पिशवी घेऊन गेलो ना तरी दुकानदार आपल्याला प्लास्टिकची पिशवी देतो. आता ते आपण घरी आणल्यानंतर टाकतो, मग त्याचा रियूज तर आपण अशा प्रकारे करू शकतो ना, जेणेकरून ते आपल्याकडे व्यवस्थित राहते. आणि ही पिशवी तुम्ही आता अशी घातली, नंतर सेकंड टाइम वापरताना ती उलट्या साईडने वापरली ना तरी ते बरेच दिवस त्या पिशवीचा वापरही आपल्याला होतो.
म्हणजे म्हणतात ना घरातच ज्या गोष्टी आहे ना त्याच्यापासून मला तरी स्वतःला असं वाटतं की ज्या आपल्या घरात गोष्टी आहेत ना त्याच्यापासूनच जर तुम्हाला जेवढं करता येईल ना तेवढं चांगलं करू शकता तुम्ही. शेवटी बघा गृहिणी आहे, कुठेतरी दोन पैसे वाचावेत, आपल्या म्हणतात ना नवऱ्याचा संसार किंवा म्हणजे आपला स्वतःचा पण संसार असतो तो म्हणा, तो चांगला व्यवस्थित आणि चार पैसे वाचलेले कधीही चांगले असतात. भविष्यामध्ये कोणत्या गोष्टीची निकड कधी लागेल सांगता येत नाही. बघा बऱ्याचदा असं असतं आपण अशा ठिकाणी जातो ना तिकडे छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण लोक रोजच्या जीवनाशी झगडत असतात. इथे तर आपल्याला आज मिळतंय म्हणून आपण तो खर्च कसाही करायचा हे माझ्या मनाला कुठेतरी पटत नाही. मी सगळ्यांचं असं सांगत नाही, पण म्हणतात ना काही गोष्टी ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला वाटतात चला कराव्या, पण कधीतरी काही गोष्टी ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण खर्च कमी करू शकतो तर जेवढा करता येईल तेवढा आपण करावा, कारण ही काटकसर शेवटी आपल्यालाच उपयोगाला पडणारी असते. तर बघा छान अशा सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित अशा पॅक करून पिशवीत भरून ठेवल्या आणि फ्रीजमध्ये आता ठेवल्या आहेत. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग, ज्याच्यामध्ये तुम्हाला भाज्या कशा ठेवायच्या, मासिक पाळी येण्याआधी कसं प्रिपरेशन करावं, की उन्हाळा जवळ आला त्याच्यानंतर कशा प्रकार कोणत्या मॅक्स्या घ्याव्या आणि मॅक्स्या कॉटनच्या वगैरे वापराव्या, कशासाठी वापराव्या वगैरे, असा एकंदरीत एक म्हणतात ना मिक्स असा व्हिडिओ होता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.